तर बघू शकता, <clears throat> मला एक हॉटेल दिसली. त्या काकांनी आपल्याला जेवण बिवण आणून दिलं, पाणी आणून दिलं. तर काका, कुछ बोलना चाहोगे यूट्यूब के लिए? कुछ तो भी बोलो.
क्या बोल रहा? खाना हमारा बिल्कुल फ्रेश है, ताजा, सुंदर, शाकाहारी.
तो का तर सध्या आता मी इथं जेवण करतोय. त्या काकांनी मला बघितलं, मी जर सायकल लावली तर ते काकांनी असं बघितलं का त्यांच्या नजरेत आहे ना डायरेक्ट, म्हणजे मी एवढा वैतागलेलो होतो. शेवटी मी सायकल लावली, म्हणलं आता जेवण बिवण करू. जेवण करून आता मग मला पुढे निघायचंय जे की देवप्रयागसाठी. तर तिथं जाऊन एखादं मंदिर बघतो देवप्रयागचे, थोडस अलीकडे एखादं मंदिर भेटलं तर. पहिले आता जेवण करतो. आपली सायकल बाहेर लावलेली आहे. आणि हा युट्यूबला ब्लॉग बघायला विसरू नका. बघा, आपले महाराष्ट्राचा तडका, हिरवी मिरची इकडं कुठंच भेटत नाही. ते त्यांची त्यांच्या वावरातून त्यांनी आणलेली, जे की जवळ आसपास नाही, त्यांनी 10 ते 20 किलोमीटर वरून आणलेली आहे. आपला महाराष्ट्राचा तडका आहे, हे तर तुम्हाला माहितीच असेल. भाज्याला वापरता, कालवणाला वापरता. मी आता ती कच्ची खाऊ राहिलो. तळेल तर भेटली असती तर मग तर चांगलं झालं असतं, पण कच्ची खाऊन बघा, चांगलं वाटेल मग. जय महाराष्ट्र. तर आता सध्या मी आता चाललेलो आहे. हा असा रस्ता आहे, समोर तो तसा रस्ता आहे. मला म्हणजे 10 मिनिटं झाले सायकल लोटत लोटत, एक सुद्धा गाडी दिसली नाही. फक्त एक मला बाईक दिसली आणि ही आपली सायकल इथं लावलेली आहे. तर बाकी काय गोष्टी आहे ना, त्या मी आता सांगतो कि उत्तराखंड के सरकार को मैं इतना ही कहना चाहता हूँ कि कोई यात्रा वाले चलते हैं और कोई साइकिल यात्रा करते, कोई पैदल यात्रा करते, तो मैं उत्तराखंड के सरकार को यही कहना चाहता हूँ कि अपने जो उत्तराखंड के सरकार को इतना बोलना चाहता हूँ कि थोड़ा लाइट का समय जो रहता है ना, पहाड़ों का एरिया रहता है, कोई जंगल एरिया रहता है, तो यहाँ पे अपना लाइट का इस्तेमाल करे. तो जय श्री राम भाई और बहनों, जो कि मैं अभी मेरे पीछे देख सकते हैं, सब अंधारा है, अंधारा है. मैं अभी इस पहाड़ों के इलाके में से चल रहा हूँ और उत्तराखंड के सरकार के पास मेरी वीडियो जाने चाहिए और उत्तराखंड के सरकार को मैं इतना ही जानना चाहता हूँ, जो कि कोई पाव पैदल यात्रा करता है, कोई साइकिल से यात्रा करता है, कोई बाइक से यात्रा करता है, तो उत्तराखंड में जो कि जंगल इलाका, पहाड़ों इलाका, इसी जगह जगह पे लाइट का इस्तेमाल करे, क्योंकि जो रात को भी यात्रा कर सकते हैं, जो लोग पैदल चलते हैं, उन लाइट नहीं ना, लाइट दिखती नहीं है. जो बड़े बड़े गाड़े आता है तो उनको भी समझ में नहीं आता है कोई चल रहा है आगे. तो लाइट होते हैं ना, तो जब भी समझ में आता है कि कोई तो भी चल रहा है, आप भी धीरे धीरे चलना, यही बोलना चाहता हूँ. और मेरी सरकार तक वीडियो पहुंचनी चाहिए उत्तराखंड के.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम भावांनो बहिणी. तर सध्या आपण अशा टेम्पो मध्ये आपली सायकल लोड केलेली आहे ऋषिकेश पर्यंत. डायरेक्ट देहरादून पर्यंत काय गाडी नाही, तर ऋषिकेश सायकलचं पूर्ण टोटल काम करून घेऊ आणि बघू मग पुढचं नियोजन कुठं. महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम भावांनो बहिणीनो. तर सध्या मी आता आहे पालीमध्ये आणि टायमिंग झालेला आहे 7:30चा. तर मी थोडं म्हणलं आता जोरात स्पीड करू सायकलचा. तर जो आपला ब्रेक आहे ना, ब्रेक स्पीड पूर्ण घासून आणि सगळा हलतोय तो. तर आपल्याला जायचंय देहरादूनला. तर देहरादून उद्या आहे ना सायकल लोड करतो देहरादून पर्यंत आणि सायकलचं काय काम असेल ना टोटल तेवढं करून घेतो. कारण की माझं नशीब उतार नव्हता पुढं, उतार जर असता तर मग मोकार हाल झाले असते. तर आता 5 किलोमीटर जातो दमादमानी दमादमानी आणि कोणाला तरी हेल्प मागतो, लाईट बीट एखाद्या मोटरसायकलचा लाईट आपल्या पाठीमागे घेतो दमादमानी आणि लवकरच पोहोचतो मी आपल्या देवप्रयागमध्ये. आपण आपल्या सायकलचं पूर्ण काम करून घेऊ, जे की आपल्याला ते ब्रेक स्पीड घासून घासून ते पण तुटायला लागलेले, ते बी तुटून गेले तर मग वांदे खूप होते. तर तेवढं काम करून घेऊ ऋषिकेशमध्ये किंवा मग. तर एवढं सांगतो आणि पुढचा प्रवास काय असेल तो शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून. मी सध्या आपलं म्हणजे मी सायकलवर चालता चालता मला एक असं सुंदर एक मंदिर दिसलं, जे की त्या मंदिरामध्ये पिंड पण आहे आणि एक हनुमानजींची मूर्ती पण आहे. मी सायकल वळवले सायकल आणि डायरेक्ट इकडे आलो दुसऱ्या रोडला. तर हे असं वातावरण आहे, समोर मंदिर आहे, समोर महादेवांची पिंड आहे. आणि सांगायला गेलं ना तर म्हणजे मंदिरात बोर्ड लावेल होते, अरे पण मला माहिती नाही, माझ्या समोर बोर्ड होते की इथं फोटो अलाउड नाही. आणि तसं सांगायला गेलं तर समोर जे की महादेवाची पिंड आहे, समोर आपलं हनुमानजींचं मंदिर आहे, आणि इकडून समोर पण तिथं दर्शनासाठी मंदिर आहे. तर मला वाटलं नव्हतं त्या फोटो अलाउड असतील, पण इथं फोटो अलाउड नाहीये. तर एवढं सांगतो. आणि मी चाललो होतो आपल्या हरिद्वारला. हरिद्वारला म्हणजे पलीकडच्या रोडने चाललो होतो, अलीकडच्या रोडने आपल्याला एक सुंदर असं मंदिर दिसलं जे की हनुमानजींचं. तिथं आपण दर्शन बिर्शन घेतलं आणि आता आपण निघतो हरिद्वारसाठी. तर समोर लावलेली. जय महाराष्ट्र, हर हर. फिलहाल म्हणजे ऋषिकेश मी ज्यावेळेस बाहेर आलो त्यावेळेस मला उजव्या साईडला एक दुकान दिसले, म्हणजे ऋषिकेश मध्ये टोटल बंद आहे आज. तर त्यांना म्हणलं आता ते काम चालू आहे, बघू शकताय पूर्ण शिफ्टरच चेंज करावं लागेल आता हे म्हणताय, कारण की त्याच्यात म्हणजे छोटीशी एक स्प्रिंग असती, ती स्प्रिंग आपल्याला जपून वापरावं लागते. ती जरा स्प्रिंग आपण जपून नाही जरा वापरली ना तर प्रॉब्लेम होतोच हो. आता ते पूर्ण चेंज करावं लागेल आता, अवघड सिस्टीम, कारण की कालपासून लोटत आणली, तिथून थोडे चालू म्हणलं, उतार नव्हता, प्लेन रोड होता. तर मग आता चालवायला लागलो तर बाकीचं दुसरं काय त्याचं पण बघून घेऊ, दुसऱ्याचं गेअर पडत नाही जास्त ते पण बघून घेऊ.
विषय असा झाला की एक ब्रेकचं मशीन, दोन वायरी आणि पाठीमाग काय असेल ते ब्रेक लागत नव्हतं, ती वायर त्यांनी ठीक करून दिली. तर बाकी खर्चाचं काही नाही, ते खर्चाचं मी बघून घेतलं, पण डायरेक्ट मशीनवर डायरेक्ट तुटलं. डायरेक्ट लोड जास्त आहे ना सायकलवर, त्यामुळे मशीनला हे झालं, प्रॉब्लेम आला.